कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मनापासून स्वागत सर्वांनी थमनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं सर्वांसाठी सध्याची जी सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्याची जी सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता आहे ही जुलै महिन्याच्या एक तारखेपासून आता बांगलादेश भारताकडून मोठ्या प्रमाणात करणार या ठिकाणी कांद्याची खरेदी सध्याची ही जी सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्याची ही जी सर्व महत्वाची आनंदाची वार्ता आहे की जुलैची एक तारीख आहे तिथपासून बांगलादेश भारताकडून मोठ्या प्रमाणात करणार आता कांद्याची खरेदी पण प्रश्न उद्भवतो की जुलैच्या एक तारखेपासून बांगलादेश भारताकडून कांद्याची खरेदी मोठ्या प्रमाणात का करणार आणि जर बांगलादेशने जुलै महिन्याच्या एक तारखेपासून कांद्याची खरेदीही मोठ्या प्रमाणात केली तर याचा जुलैच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं जिथं आवडेल तिथे लाईक करा कास्ता कर बांधवपणे पाठवण्यासाठी शेअर करा आणि जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करा यामुळे प्रतिकूल आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत सर्व कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा जो यक्ष प्रश्न आहे की जुलैच्या एक तारखेपासून बांगलादेशची जर या ठिकाणी कांदा खरेदी मोठ्या प्रमाणात वाढली तर मग याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार चला तर मग समजून घेऊयात की जुलैच्या एक तारखेपासून बांगलादेश कांद्याची खरेदी का वाढवणार आणि जुलै महिन्याच्या एक तारखेपासून बांगलादेशची कांदा खरेदी किती प्रमाणात वाढणार आणि ही जी कांदा खरेदी वाढणार आहे याचा परिणाम मग भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं जुलैच्या एक तारखेनंतर होताना दिसू शकतो ही जी प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी आणि अचूक आपण बघितलं तर बांगलादेश भारताच्या जवळ असणारा देश जागतिक बाजारामध्ये दे सर्वात जास्त कांद्याचा उत्पादन वापर आणि निर्यात फक्त भारत करतो भारतानंतर क्रमांक येतो पाकिस्तानचा पण तुम्हाला माहिते की सिंधू जल करार जो आहे तो स्थगित केल्यामुळे या ठिकाणी पाकिस्तानला आवश्यक असणारं पाणी मिळत नाही आणि त्यामुळे तिथलं कांद्याचं पीक अडचणीत आलं आहे म्हणून पाकिस्तान हा काही कांदा निर्यात करू शकत नाही आणि जो काही कांदा निर्यात करायचा आहे तो फक्त आणि फक्त भारतात आता प्रश्न आणखीन एक असा आहे की भारताकडे असणारा चांगल्या क्वालिटीचा कांदा याचा शिल्लक साठा देखील कमी आणि याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये भारत हा जो आहे तो कांद्याची निर्यात सुद्धा जास्त करू शकत नाही परंतु बांगलादेश आपला शेजारील बांगला देश आहे याला कांदा द्यावा लागणार शिवाय बांगलादेशमधील कांद्याचा शिल्लक साठा शून्य टक्के झाला आणि बांगलादेशला कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि म्हणून जुलैच्या एक तारखेपासून बांगलादेश मोठ्या प्रमाणात भारताकडून खरे कांदा खरेदी करणार आता बांगलादेशची कांदा खरेदी जुलैच्या एक तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढणार हे आपल्या लक्षात आले पण मुख्यत्वे चांगल्या क्वालिटीचा कांदा अगोदरच कमी आणि जो कांदा आहे तो बांगलादेशला चढ्या दराने दिला जाणार अशा परिस्थितीमध्ये जुलैच्या एक तारखेनंतर देशामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात भरपूर गॅप निर्माण होणार आहे आणि बांगलादेशची ही खरेदी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढली तर तुम्हाला सांगतो जुलैच्या एंडिंगपर्यंत तीन ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत कांदा पोहोचू शकतो याला जुळून जर सरकारने देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यातील ज्या बिहारच्या निवडणुका आहेत याला अनुसरून जर कांद्याची खरेदी सुरू केली तर तुम्हाला सांगतो की देशामध्ये कांद्याचा बाजारभाव चार ते पाच हजारापर्यंतसुद्धा जुलैच्या एंडिंगपर्यंत जाऊ शकतो पण एवढं मात्र खरे की बांगलादेशच्या या खरेदीमुळे कांद्याचा बाजारभाव कमीत कमी, -कमी हजार रुपयाने वाढणार ही मात्र सर्वात महत्त्वाची लेटेस्ट अपडेट अशा परिस्थितीमध्ये हुरळून जाऊन आपण सध्या कांदा विक्रीचा विचार करू नका कारण भविष्यात कांदा ऑगस्ट एंडिंगला पाच ते सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाऊ शकतो भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतो युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा कास्ताकार बांधतोपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामध्ये प्रतिकुरी आपणास माहीत राहतो या ठिकाणी सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा आपल्या मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते युट्यब चॅनल शेती मित्र सातत्यान तोपर्यंत सर्व कास्तकार बांधव या पुढे त्याच्या आजच्या खूप खूप आभार